कर्नाटकातील हावेरी जिल्ह्यात मोठा अपघात झाला आहे. येथील बॅदगी तालुक्यात शुक्रवारी एक मिनी बस रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रकला धडकली. या भीषण अपघातात 13 जणांचा मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. तीर्थयात्रेवरून ते परतत होते. पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार संबंधित भाविक शिवमोगाचे रहिवासी होते. ते देवी यल्लम्माचे दर्शन घेऊन बेळगावी जिल्ह्यातील सावदट्टी येथून परतत होते. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. बस चालकाला झोप लागल्याने ही दुर्घटना घडल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. पुढील तपास सुरू असल्याचेही पोलिसांनी म्हटले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
मुलांचं यश बघताना, त्यांचा सुखी संसार बघताना खूप छान वाटतं. मी एक आनंदी कुटुंब तयार केलं याचा मला अभिमान आहे. पण माझ्यासाठी मात्र हे कुटुंब कधीही पूर्ण होऊ शकणार नाही. सुनेत्रा 30 वर्षांपूर्वी गेली. एके रात्री अचानक तिला आलेला अस्थमा अटॅक आणि काही तासात माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. जर तिला वेळेत रुग्णवाहिका मिळाली असती तर?
अपघात किंवा वैद्यकीय आणीबाणीतील आपदग्रस्तांना पहिल्या सुवर्ण तासात जर सुसज्ज रुग्णवाहिका मिळाली तर मृत्यूचं प्रमाण 20% घटून गंभीर इजाही टाळली जाते. Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभाग आणि राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आपत्कालीन वैद्यकीय सेवा प्रकल्प सुरू केला आहे. वैद्यकीय मदत वेळेत पोहोचणे सर्वात जास्त महत्त्वाचं.
वेळेत पोहोचेल वैद्यकीय मदत, आयुष्याची सुरक्षित सोबत.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.